जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखी पुण्यात मुक्काम असून पुणेकर नागरिकांच्या वतीने वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. अशातच पुण्यातील साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिराच्या वतीने सर्व धर्मगुरूंच्या उपस्थितीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने विविध धर्मीय धर्मगुरू तसेच वारकरी उपस्थित होते.
मला असं वाटतं आज भारतामध्ये याची आवश्यकता आहे की आम्ही जरी वेगवेगळ्या धर्माचे असलो तरीसुद्धा आम्ही एकमेकांवर प्रेम करू शकतो, एकमेकांचा आदर करू शकतो, बंधुभाव राखू शकतो. आणि म्हणून जर असं अशी संधी जर आम्हाला मिळाली तर त्यानिमित्ताने आम्ही एकत्र यायला पाहिजे, एकमेकांचा सन्मान करायला पाहिजे, एकमेकांच्या धर्माचा आदर करायला पाहिजे आणि एकमेकांना समजून घेण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे.
आम्ही सहभागी सहभागी झालो असं आम्ही तुकाराम महाराजाच्या पालखी संघ नेहमी आम्ही सहभागी झालेलो असतो आणि आम्ही विनेकरी आहात आ आणि पालखीच्या संघ घेऊन आम्ही पंढरपूरला जात असतो विनेकरी.
उधर सरदार जी अवल अल्लाह नूर उपाया कुदरत के सब बंदे, एक नूर ते ਸਭ ਜਗ ਉਪਜਿਆ ਕੌਣ ਭਲੇ ਕੋ ਬੰਦੇ, ਉਪਜੇ ਚੌਵਰਨਾ ਕੋ ਸਾਂਧਾ। ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਧਰਮ ਹੈ, ਸਾਰੇ ਧਰਮ ਨੂੰ ਇੱਕ ਬਰਾਬਰ ਸਮਝਦਾ ਹੈ। ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਰਸਤੇ ਸਾਨੂੰ ਚੱਲਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਮਨੁੱਖਤਾ ਦੀ ਏਕਤਾ ਲਈ ਸਰਬ ਧਰਮ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।
सर्वधर्म समभाव राष्ट्रीय एकात्मता जपणारं आमचं साखळीपीर तालीम राष्ट्रीय मारुती मंदिर आहे. आम्ही गेली पस्तीस वर्ष अ, सर्वधर्म समभाव राष्ट्रीय एकात्मतासाठी काम करतोय. यावर्षी आम्ही पालखी अ, प- पालखी मुक्कामाच्या दिवशी अ, एक अनोखी आगळी वेगळी दिंडी काढतोय. त्या दिंडीमध्ये आम्ही अ, अ, आपल्या वारकरी बंधू भगिनी, अ, सर्व धर्मगुरू अशा अशांच्या उपस्थितीमध्ये दिंडी काढतोय. त्या दिंडीमध्ये आपण अ, संत तुकाराम महाराजांच्या पालखीला अभिवादन करणार आहोत. त्यानंतर आपण अ, प- संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला अभिवादन करणार.
आज जरी आम्ही वेगवेगळ्या धर्माचे असलो तरी एकत्रित प्रेमाने राहत आहोत. ही काळाची गरज असून आजच्या या अभिवादन दिंडीच्या माध्यमातून एक अनोखा संदेश देण्यात येत असल्याचे यावेळी विविध धर्मीय धर्मगुरूंनी सांगितलं. पुण्याहून मी प्राची केदारी, न्यूज एटीन लोकल.